नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग दोन, मराठी माध्यम या पुस्तकातील माय
इंग्लिश बुक या विषयातील ॲक्शन टाईम
हा लेसन अभ्यासणार आहोत. Page number is twenty six means सव्वीस.
पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू ॲक्शन टाईम, क्रियाकलाप वेळ. लिसन अँड ॲक्ट, ऐका आणि कृती करा. लिसन म्हणजे ऐका, ॲक्ट म्हणजे कृती करा. आता इथे शिक्षक जे सूचना देत आहेत त्याचे पालन तुम्ही करायचे आहे. Let us read. Stand up, sit down, परत stand up, turn around. Stand up म्हणजे उभे राहणे, सिट डाऊन म्हणजे बसणे. स्टँड अप उभे राहा, सिट डाऊन बसा, टर्न अराउंड स्वतःभोवती गोल फिरा. रेज your hands, हात वरती करा. हँड्स डाऊन, हात खालती करा. हँड्स अप, हात वर. टर्न लेफ्ट, डाव्या बाजूला वळा. टर्न राईट, उजव्या बाजूला वळा. Raise your left hand and shake it. डावा हात वरती करा आणि हलवा. Raise your right hand and shake it. उजवा हात वरती करा आणि हलवा. अशा पद्धतीने इथे चित्रामध्ये दाखवलेलं आहे पहा. Take one step forward, एक पाऊल पुढे घ्या. Take one step backward, एक पाऊल मागे या. Step to the left, डावीकडे पाऊल. स्टेप टू the right, उजवीकडे पाऊल. जम्प, उडी मारा. Stand on the left foot, डाव्या पायावर उभे राहा. हॉप, स्टॉप, उडी मारा, थांबा. Stand on the right foot. Hop, stop, उजव्या पायावर उभे राहा, उडी मारा, थांबा. अशा पद्धतीने सूचनांचे पालन तुम्ही करायचं आहे. B fall in the everybody, प्रत्येकाने रांगेत पडा. स्टँड ॲट ईज, आरामात उभे राहा. अटेन्शन, लक्ष द्या. Forward march, forward march. Put your left foot forward, तुमचा डावा पाय पुढे घ्या. Put your right foot forward, तुमचा उजवा पाय पुढे घ्या. लेफ्ट राईट, लेफ्ट राईट, डावा उजवा, डावा उजवा, लेफ्ट राईट, डावा उजवा. हाल्ट, थांबा. अबाउट टर्न, वळण बदला. Left right, left right, left right.
डावा उजवा, डावा उजवा, डावा उजवा. Halt. थांबा. अशा पद्धतीने तुम्ही शिक्षकांच्या सूचनांचे पालन करायचे आहे. पटकन
सूचनेप्रमाणे कृती करायची आहे. Understood student? समजलं बालमित्रांनो? या कृतींचा तुम्ही पुन्हा पुन्हा सराव करायचा आहे.